आदरणीय सन्माननीय विशालजी भोसले, आदरणीय सन्माननीय रवींद्र शिंदे, आदरणीय सन्माननीय प्रशांत यादव, त्याचबरोबर सर्व संचालक या ठिकाणी आता या ठिकाणी दाखल झालेले आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत झालेलं आहे. आपण हा कार्यक्रम बघायचा आहे, निश्चितच फक्त बघायचा नाहीये, एन्जॉय करायचं. तमाम उद्घाटन सोहळा अर्थात या ठिकाणी आपण पाहणार आहोत. प्रशांत वाजे कॅमेरा आमच्या एक बाजूने आहे, त्यामुळे समोरची जे मंडळी परंतु तुझ्या बाजू कॅमेरा इकडून आहे, विदेशामध्ये जाऊन आलेला कॅमेरामॅन समोरून बाजूला, समोरून बाजूला, फक्त समोरची गर्दी, समोरची गर्दी कमी द्या. मान्यवर दिसू द्या प्लीज. ती जागा मोकळी करून ठेवा की ज्यामुळे या ठिकाणी बरं. D J master, D J master.
माननीय श्री एस बी पाटील साहेब, माननीय श्री एस बी
अपेक्षित सोसायटीला म्हणजे समाजाला म्हणूयात, समाजाला अपेक्षित जी गोष्ट असते की कुठलाही समाज असू देत, त्या समाजामध्ये जो युवा युवकांचा घटक असतो त्यांच्या अंगी जी एनर्जी असते तिला आपण विविध पद्धतीने वाट देणं आवश्यक.
सफाईचं काम किंवा हे भरावाचं काम करत होतो, तर इथे छोटी छोटी मुलं येत होती रोज, आणि ती रोज ती मुलं आल्या तेवढी खुश होती की त्यांना हे मैदान आमच्या नंतर दोन दिवसांनी मिळणार आहे खेळायला. तर ही आपल्या चिपळूणात आता आम्हाला जवळजवळ पंचेचाळीस वर्ष, आम्ही सांगत नाही की मुल स्त्रिया वय सांगत नाहीत, पण मी मुद्दामून सांगते की पंचेचाळीस वर्ष आमच्या वयाला वयाला झाली, पण चिपळूणात कुठेही खेळासाठी ग्राउंड किंवा सांस्कृतिक कार्यक्रम कुठचा घ्यायला घ्यायला हवा असेल तर चिपळूणमध्ये कुठचीही उपलब्धता नाहीये. आणि तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे की ही ही उपलब्धता इथे सहजतेने निर्माण.
आणि महाराष्ट्रात एक मे हा जो महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो आपण, त्या दिव त्या दिवसाच्या पूर्वसंध्येला आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. गेली सात हे आठवं वर्ष आपण करतोय कार्यक्रम हा. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले व्यासपीठावरील मान्यवर चिपळूण नगरपालिकेचे मुख्य मुख्याधिकारी भोसले साहेब, आपल्या संस्थेवर जीवापाड प्रेम करणारे सहकारातील माजी सहसचिव माननीय एस बी पाटील साहेब, त्या पत्रकार बंधूंचंही स्वागत करतो. आणि विशेषतः आपला कॉमेंटेटर आदवडे हा आमचा गाववाला म्हटलं तर चुकीचं होणार नाही. तो सगळ्या सुरुवातीपासूनच्या आजपर्यंतच्या सगळ्या का क्रिकेटच्या स्पर्धांच्या वेळेस उपस्थित राहून त्याने खरं ताकद दिली. सगळ्या संस्थेबद्दलची कॉमेंट्री चालू असते त्याची, खरंच त्याला धन्यवाद दिले पाहिजेत. मला खास करून आता भोसले साहेबांचा आभार मानले पाहिजेत की त्यांच्या अगदी अल्प कालावधी दोन महिन्याच्या, मला वाटतं दोन महिने झाले त्यांना चिपळूणला, दोन महिन्याच्या कालावधीत संस्थेबद्दलचं त्यांचं जे प्रेम आहे ते संस्थेची जी कार्यपद्धती आहे त्याचं एक अमूर्त स्वरूप आहे. कारण या संस्थेची मूळ जे व्याख्या आहे ते आपली संस्था आपली माणसं, आपली संस्था आपली माणसं हे या संस्थेचं ब्रीदवाक्य आहे आणि त्या ब्रीदवाक्याप्रमाणे ह्या संस्थेचं काम चालतं. आणि आपल्याला आता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे दोन दिवसात हे ग्राउंड तयार करणे किंवा अशा प्रकारची असंख्य कामे की जी आपल्याला पाहायला मिळणार नाहीत अशा पद्धतीनं कामं करण्याची जी ताकद आहे ती खऱ्या अर्थानं सहकारात आहे. आणि चिपळूण नागरीने त्या पद्धतीनं सहकाराचा चांगल्या पद्धतीनं पाया उभा केला आहे आणि हा आदर्श सार्वत्रिक महाराष्ट्रभर किंवा देशभर व्हावा असा आमचा प्रयत्नही आहे. पण आपल्या दृष्टीनं आम्ही ते काम करतोय आणि मला धन्य वाटतं की आमची ही सगळी मुलं आहेत, अडीचशे मुलं आहेत साधारणपणे, ह्या मुलांच्या जी किमया आहे ते जादूगार आहेत असं मी म्हणेन. त्यांनी खरंच हे काम उन्हातान्हातून काम करणं सोपं नाही. एक तासभर मी परवा काल फक्त राऊंड मारायला आलो आणि मीच थक्क झालो की हे कसं काय करणार, ते काय होणार आहे. काल काहीच नव्हतं साहेब, आणि आज हे या पद्धतीने सगळं उभं केलंय. ह्याच्या मागे जी आपली किमया आहे त्या पद्धतीनंच काम आहे. एवढ्या पुरतंच या संस्थेचं काम मर्यादित नाही साहेब. या संस्थेचे दीड लाख साधारणपणे सभासद आहेत आणि ह्या दीड लाखांपैकी जवळजवळ नव्वद हजार आमचे कर्जदार आहेत.
आणि ह्या नव्वद हजार कर्जांची वसुली नव्याण्णव टक्के आहे. हे किमया किंवा या पद्धतीची मानसिकता तयार करण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून होते आणि हे काम सार्वत्रिक व्हावं असा माझा प्रयत्न आहे. आणि मला खात्री आहे की आमच्या ह्या सगळ्या मुलांच्या शक्तीने हे काम अखंडपणे आम्ही चालवू. आणि याच्यातले आमच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, या माझी मुलगी आहे, मग तिचं सुद्धा मला काही वेळा वाटतं की हिने एवढा त्रास घेऊन कदाचित.